मित्रांनो, भीती वाटते ना बातम्या ऐकून की AI आपली नोकरी खाणार, 20-25 वर्षांची मेहनत वाया जाणार? पण मी तुम्हाला एक सिक्रेट सांगू, AI कोणाचीही नोकरी खाणार नाहीये. पण ज्या माणसाला AI वापरता येतं तो मात्र तुमची नोकरी नक्कीच घेऊ शकतो. आज तुमच्याकडे एक संधी आहे. जशी 1990 मध्ये इंटरनेटने जगाला बदललं, तसंच 2026 मध्ये AI बदलणार आहे. आणि चांगली बातमी ही आहे की यात उतरण्यासाठी तुम्हाला कोडिंगचा बादशाह असण्याची गरज नाहीये. तुम्हाला फक्त एक स्मार्ट असण्याची गरज आहे. आज मी तुम्हाला तो शॉर्टकट मॅप देणार आहे, ज्याने तुम्ही झिरोमधून हिरो बनू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण शेवटी एक सरप्राईज गिफ्ट आहे. लोकांचा सर्वात मोठा गैरसमज काय आहे माहितीये? त्यांना वाटतं AI career करण्यासाठी त्यांना पायथॉन, जावा आणि मोठं गणित यायला पाहिजे. बिलकुल नाही. मला सांगा, गाडी चालवण्यासाठी तुम्हाला इंजिन कसं बनवतात हे माहीत असणं गरजेचं आहे का? नाही. तुम्हाला फक्त स्टिअरिंग आणि गिअर माहिती पाहिजे. तसंच ChatGPT किंवा जेमिनी ही सुद्धा इंजिन आहेत आणि तुम्ही त्यांचे ड्रायव्हर आहात. कंपन्यांना आता इंजिनियर्सपेक्षा जास्त अशा लोकांची गरज आहे ज्यांना ही टूल्स वापरून त्यांचं काम 10 पट वेगानं कसं करायचं हे माहीत आहे. याला म्हणतात AI literacy. जर तुम्हाला योग्य प्रश्न विचारता आले आणि तर तुम्ही कोडिंग न येता सुद्धा मोठे सॉफ्टवेअर बनवू शकता. आता थोडं प्रॅक्टिकल बोलूया. मार्केटमध्ये सध्या दोन प्रकारचे लोक आहेत. एक जे AIला फक्त कविता आणि निबंध लिहायला लावतं आणि दुसरे जे AI कडून बिझनेस चालवतात. तुम्हाला दुसऱ्या कॅटेगरीमध्ये यायचं आहे आणि त्यासाठी तुम्हाला शिकावं लागेल AI agent. AI agent तुमच्यासाठी ईमेल वाचतोय, एक्सेल भरतोय, मीटिंग बुक करतोय. साध्या भाषेत सांगतो, AI agent म्हणजे तुमचा डिजिटल गुलाम. तुम्ही त्याला एकदा सांगितलं की रोज सकाळी 7 वाजता स्टॉक मार्केटच्या बातम्या वाच, त्याचा रिपोर्ट बनव आणि मला ईमेल कर, बस, तो रोज न थकता काम करेल. विचार करा, जर तुम्ही कंपनीत जाऊन बॉसला सांगितलं की सर, तुमच्या 10 तासांचं काम मी AI वापरून 10 मिनिटात करू शकतो, तर ते तुम्हाला किती पगार देतील? यालाच म्हणतात Smart Work. पण हे सगळं करण्यासाठी तुम्हाला AIच्या भाषेत बोलावं लागेल. घाबरू नका, ही भाषा कोडिंगची नाही, इंग्लिशची आहे. याला म्हणतात Prompt Engineering. AI हा अलादीनच्या दिव्यासारखा आहे. तुम्ही चुकीची विश मागितली तर चुकीचं उत्तर मिळेल. मी तुम्हाला एक साधा फॉर्म्युला देतो, CTC. Context म्हणजे संदर्भ. त्याला सांगा तो कोण आहे. उदाहरणार्थ, तू एक एक्सपर्ट मार्केटर आहे. टी, टास्क, काम, नेमकं काम काय करायचं आहे. उदाहरणार्थ, मला इंस्टाग्रामसाठी 5 ओळीची पोस्ट लिहून दे. आणि तिसरा आहे कॉन्स्ट्रेंट म्हणजे मर्यादा, काय नको आहे. उदाहरणार्थ, जास्त अवघड शब्द वापरू नको, साध्या मराठीत लिही. हा फॉर्म्युला वापरलात तर तुम्ही 90% लोकांच्या पुढे निघून जाल. तुम्ही म्हणाल, सर, हे सगळं ऐकायला भारी वाटतंय, पण प्रॅक्टिकली शिकायचं कुठून? यासाठी महागडे क्लास लावावे लागतील का? अजिबात नाही. मित्रांनो, हा माझा यूट्यूबवरचा पहिला व्हिडिओ आहे आणि या चॅनलचा एकच उद्देश आहे, प्रत्येक मराठी माणसाला, मग तो विद्यार्थी असो वा नोकरी करणारा, त्याला AI मध्ये एक्सपर्ट बनवणे. पुढच्या काही दिवसात मी याच चॅनलवर स्टेप बाय स्टेप ट्युटोरियल्स घेऊन येतो, ज्यात हे टूल्स कसे वापरायचे, प्रॉम्प्ट कसे लिहायचे आणि स्वतःचे AI agents कसे बनवायचे, हे मी तुम्हाला आपल्या साध्या सोप्या मराठी भाषेत शिकवणार आहे. बाहेर जे शिकायला लोक हजारो रुपये फी घेतात, हे ज्ञान तुम्हाला इथे पूर्णपणे मोफत मिळणार आहे. मित्रांनो, 2026 हे वर्ष AIचं असणार आहे आणि मला तुम्हाला मागे राहिलेलं बघायचं नाहीये. टेक्नॉलॉजीची ही लाट खूप मोठी आहे आणि आपल्याला त्यावर स्वार व्हायचं आहे. त्यामुळं जर तुम्हाला हे फ्युचरिस्टिक स्किल शिकून स्वतःची प्रगती करायची असेल, तर आत्ता सबस्क्राईब बटन दाबा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा, जेणेकरून माझा पुढचा महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्याकडून मिस होणार नाही. तुम्ही हे नवीन स्किल शिकायला तयार आहात का? मला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. I am ready.